या चहा घ्यायला. हे काय म्हणते त्याला?
Sweet corn.
Sweet corn आहे, पण ते तिखट आहे.
स्पायसी.
स्पायसी आहे, लय तिखट आहे. भूक लागली. मग आता एवढं खाल्लं, चहा पिलं की मग शॉपिंग करू.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभप्रभात. तर उठली, आंघोळ केली आणि इकडे देवपूजा चालू होती माझी. बघू शकता मी देवपूजा करत आहे. फक्त देवा वगैरे धुवून घेतले, मस्त देवांना टीका वगैरे लावला. आणि जे रडू येत होतं मला, भयंकर रडू येत होता आणि देवपूजा चालूच असताना रडू येत होता. आता तुम्ही म्हणणार कशासाठी, तर कसं असतं, प्रत्येक वेळेस रडण्याचं कारण हे दुःखच असेल असं नाही, कधी कधी आनंद पण असतो. आणि कधी कधी कोणाला आहे ना दुःख सहन होत नाही, तर कधी कोणाला आनंद सहन होत नाही. तर असा विषय झालेला आहे माझ्या आयुष्यात. म्हणजे काही गोष्टी मी शेअर करू शकते, नाही करू शकत. जेवढं पॉसिबल आहे तेवढं शेअर तर करते, पण मी आज रडत आहे आनंदासाठी की एवढं कसं म्हणजे काय सांगू मी तुम्हाला, शब्दात नाही सांगू शकत. थोडंसं दुःख पण वाटतं की कसे कसे दिवस काढलेत. त्यानंतर आज जो आनंद भेटत आहे तो सहन होत नाही आहे मला, सगळे जीव लावतो.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच सबस्क्राईब म्हणते ना मी, मला कोणीतरी सांगितलं सबस्क्राईब असतं ते, ओके ठीक आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली, आंघोळ केली, देवपूजा केली, चहा पाणी झालेला आहे. आता हा राळा आवरायचा आहे किचन ओट्यावरचा सगळा. आणि काय माहिती देवपूजा करता करता अचानक खूप खूप रडायला आलं. रडायला म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी बरं का, म्हणजे आनंदाचे अश्रू असतात ना, असं खूप काही काही विचार करून असं वाटत होतं की म्हणजे मी देवपूजा करत असली का दुनिया, देवपूजाच नाही कोणतंही काम करू दे, निवांत असली कामं करता करता डोक्यामध्ये एवढे दुनियाभराचे विचार येतात ना माझ्या, त्याच्यामुळे मी त्या गाडीमध्ये गाणे लावून देते आणि बिंदास गाणे म्हणता म्हणता कामं करते, मग नाही विचार येत. पण मग गाणे वगैरे नसले ना, मग अशीच कामं करता करता विचार येतात, हे असं ते तसं, मग ते तसं का, मग ते तसं आणि तसं का, असे म्हणजे बरेच विचार येतात. तर असेच विचार आले सकाळी सकाळी की कधी काळी मी म्हणजे प्रेमासाठी तरसत होती लहानपणापासून, असं वाटलं कोणीतरी आपल्याला जीव लावा, समजून घ्यावं, काळजी घ्यावं, प्रेम करावं. तर आज एवढे लोकं मला समजून घेत आहेत, जीव लावतायत, प्रेम करतायत, काळजी घेत आहेत, किती विचारताय. एक दिवस माझा व्हिडिओ नाही आला आणि एवढे मेसेज येतात, एवढं भारी वाटतं ना, तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत मी.
कारण कसं असतं, ज्यांना लहानपणापासूनच कोणाचं प्रेम नाही भेटलं ना, माझ्या आजीने मला तसं भरपूर जीव लावला, भरपूर प्रेम दिला, कधीच आईवडिलांची कमी नाही वाटू दिली. पण असतं ना <clears throat> आईवडील ते आईवडील असतात, पण आजीने पण भरपूर जीव लावला. पण आज तुमच्या सगळ्यांचं प्रेम बघून, आता आजी तर नाही आहे माझ्याजवळ, पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम बघून खूप छान वाटतं. स्पेशली आदिती ताई किती जीव लावते, किती सांभाळून घेते, किती समजून सांगते बऱ्याच गोष्टी. सकाळी सकाळी आदिती ताईची आठवण आली, जाईल मी आज तिला भेटायला. तर चला आता आवरते, घरामध्ये कपडे टाकावं लागतात, काय करावं बाबा, कपडे वाळत नाही. हा माय पिलू, हा खोकला लय लागला मला. हा पिलू बी लय जीव लावतो मला. पिलू, हा माय पिलू, हा ना झोपला राहिल्यावरच चांगला दिसतो बरं का. माय पिलू झोपला राहिल्यावरच चांगला दिसतो, नाही तर mummy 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 चेपटा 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 मम्मी मम्मी करत राहतो मी, चेपट्या चेपट्या करत राहते. तर चला आज आपल्याला भरपूर काम आहेत, आज जायचं आहे, काल काही जाणं झालं नव्हतं. 10:30 वाजले, आता पटकन स्वयंपाकाला लागते, पीठ मळून ठेवलेलं आहे, पटकन बटाट्याची भाजी टाकते, चपात्या करते, याचा आवरून देते, याला शाळेत पाठवते, मग मी जाते.
कुठं
तर
कुठं जायचंय तुला?
कुठं जाऊ,
साहेब, तू कुठं जायचं?
कुठं जाऊ?
कुठं जाणार तू?
काम आहेत ना भाऊ प्रमोशनचे.
मी नाही, मी बी येणार.
असं नाही करावा माय, काम बोलू दे माय पिलू माय चेपट चेपटिया आवर.
नाही, मी बी येणार.
तर चला मित्रांनो, करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. ते म्हणतात नाही का, कर भला तो हो भला, आपण भलं भलं करत राहो, आपलं आपोआप भलं होतं नाही का. कावड्याच्या श्रापाने कधी गाय मरत नसते. भरपूर लोकांनी वाईट चितलं माझं, भरपूर लोकांनी श्राप दिला, असंच होईल, तसंच होईल, वाटोळच होईल, अमकच होईल. जर मी कोणाचं वाईटच केलं नाही तर माझं कशाला वाईट होईल, ते स्वामींना माहिती होतं ना, बरोबर ना. त्याच्यामुळे आज स्वामींनी चांगले दिवस दाखवले, कारण आपण कोणाचं वाईटच केलं नाही, कोणाचं वाटोळच केलं नाही, कोणाचं वाईटच चितलं नाही. मी असं चुकून बी म्हणत नाही याचं वाटोळं होऊ दे, याचं वाईट होऊ दे, याचं असं हे होऊ दे म्हणून. सगळ्यांचं भलं कर आणि नंतर माझं भलं कर. चला मग करा कंटिन्यू, बोलते नंतर. जाने मन पलट तेरी नजर, या है दिल तेरा देखता है किधर, मिला ले दिल से दिल, प्यार से प्यार कर, उधर तो रात है सवेरा है इधर. तर जाने मन जाने मन या <laughs> मला गाणी सुचते सकाळी सकाळी. तर बनाना शेक प्यायला या. मया उठ ना भाऊ, ब्रश कर, बनाना शेक पे. तू ऐकत काऊन नाही? आपल्याला बॉडी बनवायची, नाही तर आपल्याला जिम लावा लागेल बरं का. लोक आपल्या रिझल्टसाठी वाट बघतात की मयंक कसा जाड होतो, मयंकचे गाल कसे दिसतात वर.
आहे ना रे? तर मित्रांनो, आता मी हे बनाना शेक केलेलं आहे. इकडं दूध तापवते, आता लगेच चपाती करणार आहे आणि बटाट्याची भाजी टाकणार आहे. पटकन आवरून देते. किती वाजले आता? 10:30 वाजले. आवरते माझं 12 वाजतापर्यंत. इकडं मस्त गाणे लावून दिले आणि काम करते. चला मग करा कंटिन्यू. पवन से दूर.
फ्रेंड्स, टार्गेट म्हणजे टार्गेट ठेवलेलं आहे. काही झालं तरी चालेल, वर्ष जाऊ, 1.5 वर्ष जाऊ, तिकडं 2 वर्ष जाऊ, पण काही झालं तरी तब्येत छान बनवायची आहे म्हणजे बनवायची आहे. त्यासाठी नुसतं तोंड चालू ठेवू नका होईना दिवसभर रातभर, नाही का? तर प्रयत्न तर करत आहे, बघू आता काय होते काय नाही. इकडं लागलेली मी कामाला. तर याच्या अगोदर खरं सांगते ना, अगदी असं मनावर घेतलं नव्हतं, पण आता एवढं मनावर घेतलं आहे ना, होईल ते प्रयत्न करते, होईल ते, कोणताच चान्स सोडायचा नाही. तर इकडं चपात्या वगैरे करून घेतल्या.
होश में आ गए, औकात किसी की क्या, हम सबको बताएंगे, अब ना शर्माएंगे.
तेरे इश्क में नाचेंगे, तेरे इश्क में नाचेंगे. आता काय करू मित्रांनो, तुम्हाला काय सांगू मी. हे बघा, असलं काहीतरी आज सुचायला लागलंय बरं मला. काय माहिती काय होतंय, कधी रडायला येते, कधी हसायला येते आणि कधी डान्स करायला लागली.
तुझको तड़पाएंगे, तुझको तड़पाएंगे, तेरे इश्क में नाचेंगे, तेरे इश्क में नाचेंगे, तेरे इश्क में नाचेंगे.
आवाज बंद करते, नाहीतर जास्त गाणे वाजवायला लागली ना तर कॉपीराईट यायला बसला, नाही का? तर चपात्या वगैरे झाल्या होत्या आणि त्यानंतर मी भाजी टाकत होती आणि काय माहिती माझ्या अंगात भूत आला बाबा. तर म्हणलं चला थोडंसं डान्स करावा. आणि हे असंच असतं बरं का, फक्त शूट नाही करत, रोज कामं करता करता डान्स करत असते गाणे.
फ्रेंड्स, या बनाना शेक प्यायला. आता मयंकला नको का बनाना शेक? याचा ब्रश झाला, आंघोळ झाली, तयारी झाली, शाळेचं आवरलं. आता याला बनाना शेक बनवून याचा टिफिन पॅक करून याला पाठवून देते. स्वयंपाक झालं, भाजी झाली, चपाती झाली आणि भात काही देत नाही टिफिनला. आता साखर टाकते थोडीशी बनाना शेकमध्ये टेस्ट येण्यासाठी. आता त्यानंतर मला जायचं आहे पटकन आवरून आदिती ताईकडे. याला शाळेत सोडलं की तशीच जाते. अजून तयारी झाली नाही माझी, अजून व्हिडिओ एडिट झालेला नाही आहे. व्हिडिओ कधी आज पडणार नाही असं मला वाटतंय. पडला तर बी उशिरा पडणार, कारण मग मला बाहेर जायचं. एकदा बाहेर गेली का मग व्हिडिओ एडिट करायला टाईम भेटत नाही आणि एकदा मग व्हिडिओ <laughs> काय करू यार, माझी धावपळच तेवढी व्हायला लागली. ए घे ना रे बाबा, धावपळच तेवढी व्हायला लागली. आता हे मयंकचा मिल्कशेक तयार आहे, तर या तुम्ही पण मिल्कशेक प्यायला. ए पोरा, नंतर बोल त्याला. I I I I, आवर, धर हे घे, तिकडे ठेव बॅग.
झाली बॅकपॅक.
हाँ, तर कुछ कहना चाहोगे तुम? नहीं कहना चाहोगे? फूल जैसी मुस्कान तेरी, तू बनेगा. हसू नको, हसू नको, हसू नको. तर चला मित्रांनो, उशीर झालेला आहे, 12 वाजले. आवर आवर आवर. आता मोबाईलमध्ये बी चार्जिंग नाही, व्हिडिओ एडिट नाही अजून. आज काही व्हिडिओ पडणार नाही, जाऊ द्या, असू द्या. चला, जो होएगा देखा जाएगा. अपने काम भी बहुत महत्वाचे है. रात्रि आके ये काम करेंगे. अभी संध्याकाळ होएंगी मेरे को आके आके, तो इसको स्कूल से लाऊंगी. हाँ, मयंक मेरे को बोलता है कि तुम हिंदी में बात करते जाओ मेरे से, हमारे स्कूल में हिंदी में बात करते हैं.
हे आज मेरे को पता चला मित्रांनो, <laughs> मेरे को आज पता चला कि मयंक के शाळे में हिंदी बोलते हैं, तो ये हिंदी सिखाने वाला है.
स्कूल में हिंदी बोलते हैं.
अच्छा, मयंक के स्कूल में हिंदी बोलते हैं तो मुझे भी हिंदी बोलना पड़ेगा. और एक दीदी बोल रही थी कि हिंदी में है ना, मैं वो हिंदी में वीडियो बनाते जाओ. तो क्यों दीदी, आपको मराठी समझ में नहीं आती है क्या? अगर नहीं समझ में आती होंगी तो मैं ट्राई करूँगी हिंदी में बोलने का, ठीक है. तर चला, आता मी डबा पॅक करते आणि मग निघू. करा कंटिन्यू. साजन झूला झूलू, मैं वादा कैसे भूलू, जी करता है ये मेरा, मैं उड़ते गगन को छू लूं. आई आई आई, लागलो गो बाई. बरं, ते जाऊ द्या. मयंकला शाळेत सोडून आलेली आहे. आता मला टाईम नाही, बसायला सुद्धा टाईम नाही. चला पटकन, मी पटकन आवरते, तयारी करते आणि लगेच निघते. लय उशीर झालाय, लय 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 लय. चला चला चला. चलो तो फ्रेंड्स, निकलते हैं. अभी मैं हो गई रेडी. तो कैसी लग रही हूँ मैं, जल्दी जल्दी कमेंट में बताओ. तो अभी निकलेंगे अपन. थोडीशी हिंदी आणि थोडीशी मराठी, कारण मयंक म्हणतो हिंदी बोलायला शिकत जा जरा, त्याच्या शाळेत हिंदी बोलतात ना. मग आता मी बी शिकून घेते हिंदी. कशी दिसती सांगा. हा गॉगल चांगला दिसतो का तो गोलवाला गॉगल चांगला दिसतो? हे मी लावून दाखवते तुम्हाला. नाही, आता गाडीमध्ये येतो गॉगल. बघू आता आदिती ताईला विचारू. चला. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, welcome back. तर मी आलेली आहे आदिती ताईच्या घरी आणि तुम्हाला एक वस्तू दाखवणार आहे. ते व्हिडिओमध्ये दिसतच आहे तुम्हाला, पण तरी प्रश्न पडला असेल काय आहे काय आहे. तुम्ही तिकडे व्हावं असे हे जर्किंग भारी घेतले राव. तर हे बघा, हे बघा, ही फ्रीज आहे डबल डोरची. ही आत्ता आलेली आहे ऑर्डर. ऑर्डर म्हणजे आत्ता मॅडमने घेतलेली आहे. कशी आहे आम्हाला नक्कीच सांगा. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते मी. तर हे बघा, असं आतमध्ये बी आहे का? नाही, हे हे आहे वाटतं. हे बर्फाचं आहे वरचं. हा आईसवाला. आम्हाला बी समजत नाही ना मित्रांनो, सांगा जा जरा, आम्ही बी घेऊ अशी फ्रीज. हे बघा, हे खालून असं डोर आहे, म्हणजे डबल डोरची आहे. छान आहे एकदम. माझ्या हाईटची, आई, माझ्या हाईटची आहे. बघा, ही बघा, कसली भारी आहे ना. करा पटापटा कमेंट. मग कॉंग्रॅच्युलेशन म्हणा आदिती ताईला एवढा मोठा फ्रीज घेतल्याबद्दल. आपण पण घेऊ. स्वतःच्या घरात गेलं काही नाही वाटत नाही का? हे बघा, माझ्या हाईटपेक्षा बी जास्त आहे. दिसलं का? चला, आम्हाला तसाही उशीर झालेला आहे. तर आता मस्त इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ काढतो भारी आणि मग निघतो आम्ही. आज छान दिसतो.
तुम्ही गद्दार आहे हे आम्हाला चांगलंच माहित होतं.
चांगलंच माहिती होतं आम्ही, तरी तुम्हाला आम्हाला आग होती ना, म्हणून जीव लावला तुम्हाला. <laughs> कशाला असले व्हिडिओ लावतो हो, माझं डोकं फिरतं ना. आम्ही तुम्ही गद्दार आहे हे आम्हाला माहिती होतं, तरी आम्हाला मोठी आग होती तुम्हाला, म्हणून जीव लावला. तुम्ही गद्दार आहे. <laughs> आदिती ताईला म्हणते बरं का, तुम गद्दार हो, हमको मालूम था, फिर भी जीव लगाया.
फ्रीजला म्हणती का काय?
हो, या फ्रीजला म्हणते. हे फ्रीज इथं ठेवली आहे ना. तुम गद्दार थे, हमको मालूम था.
इसलिए लाइट से बनाया.
हो, इसीलिए लाईट बिल पे चलाते हैं तुमको. <laughs> तर चला मग, आम्ही व्हिडिओ काढतो इंस्टाग्रामवर, लगेच निघतो. आम्हाला उशीर झालेला आहे. आम्हाला स्वामींच्या केंद्रात बी जायचं आहे, शॉपिंगला बी जायचं आहे. आज फुल डे बिजी आहे. आई, हळू हळू हळू, लागला हो माय. थांबा, मी पप्पी घेते, थांबा. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे केंद्रात. हे बघा इकडे.
आदिती ताई गाडी चालवायला असली ना मला कशाचीच भीती वाटत नाही, बिंदास बसते, अशी बसते डोळ्या बंद करून बसली तरी भीती वाटत नाही. हवेत एकदम भारी गाडी चालवते. चला स्टिक इथे ठेवून द्या ना मध्ये.
डोळे बंद करून येते.
अहो माझा विश्वास आहे असं मी सांगते हो की माझा एवढा विश्वास आहे.
काय काय स्टिक कुठे ठेवायची?
याच्यात टाका ना, काय बाई टाका ना, कशाला आपल्याला दर्शन घ्यायचंय.
चावी ठेवली का?
श्री स्वामी समर्थ. सुखाचं ठेव आम्हाला, सगळ्यांना सुखी ठेव, नंतर आम्हाला सुखी ठेव. तर आम्ही आलोय स्वामींच्या केंद्रात. हे स्वारगेटचं स्वामींचं केंद्र आहे. आता दर्शन वगैरे घेतो आणि मग निघू. फ्रेंड्स, सर्वात अगोदर आम्ही केंद्रात गेलो. इथं आल्यानंतर एवढं प्रसन्न वातावरण वाटतं ना, श्री स्वामी समर्थ ते मंत्र वाजत असतं, खूप शांत डोकं वाटतं. इथं आलो, दर्शन वगैरे घेतले. त्यानंतर मला एक ब्रेसलेट घ्यायचा होता ग्रीन एव्हेंचुरियन म्हणून, पण मग मी त्याचा अभ्यासच केला नाही, त्याच्यामुळे म्हणलं नंतर अभ्यास केल्यावर आल्यावर मग घेऊ नेक्स्ट टाईम. मग तिथून निघलो दर्शन वगैरे करून आणि त्यानंतर डायरेक्ट आम्ही चाललो आहे आता तुळशीबागेत. तर गाडी चालवायला आधी ती ताई होती, गाडी माझी होती, कशाला दोन दोन गाड्या घ्यायच्या नाही का, तिची गाडी घ्यायची माझी गाडी घ्यायची आणि पेट्रोल संपत म्हणजे उगाच पेट्रोल घालवायचं, त्याच्यामुळे मग माझीच गाडी घेतली ना. आधी ती ताई असल्यावर मला काही टेन्शन नाही बाबा, एवढी भारी गाडी चालवते बस कधी. पण या पुण्याची गर्दी म्हणलं ना तर एवढा वैताग येतो की विचारू नका. तर आम्हाला स्वामी दिसले बघा पुढच्या गाडीवर, खूप आधार वाटतो, खूप भारी वाटतं. तर आम्ही इकडे तुळशीबागेत जाताना एका ट्रॅफिकमध्ये अडकलो, मग काय फायनली पोहोचलो. आणि मग मला ड्रेस घ्यायचा होता वन पीस, म्हणून मग मी बघत होती. तर बघा किती भारी भारी ड्रेस आहेत ना, यामधून कोणता ड्रेस घेतला असेल मी सांगा बरं पटकन. मग त्यानंतर
या चहा घ्यायला. हे काय म्हणते त्याला, स्वीट कॉर्न आहे पण ते तिखट आहे, स्पायसी आहे, लय तिखट आहे.
स्वीट कॉर्न. स्पायसी.
भूक लागली. मग आता एवढं खाल्लं, चहा पिलं की मग शॉपिंग करू.
वगैरे घेतला आणि जे तुळशीबागेत फिरायला सुरुवात केली तर आम्हाला कोण दिसलंय बघा बाबा.
हाय, हे कार्टून बघ,
हो पडले बाबा हो. वन पीसच्या भाव या इकडे.
बघितलं का?
हा.
हो मॅडम या इकडे. हो पडले बाबा हो.
नंतर इकडे बघू शकता, हे आहे तुळशीबागचा राजा, गणपती बाप्पाचे दर्शन घेतले.
हो चल खरे, हे काय?
हा वजा धरायला आणला मी, वजा धरायला, आणि हा वजा मी धरते. फ्रेंड्स, आम्ही शॉपिंग केली मस्त, नॉन स्टॉप 3 तास फिरलो बाबा तुळशीबागेमध्ये, पायी पायी एवढे पाय दुखले. त्यानंतर हा ससा दिसला, तर एक ससा मला तर मयंकला तर आहे, तर मला पण एक घ्यावं म्हणलं. मग एक ससा मला घेतला आणि चालली रस्त्याने पिक पिक करत. आधी ताईला म्हणलं काढा व्हिडिओ ना. आम्ही मग चहाचे दुकान शोधत होतो, कारण एवढं थकवा आला होता बापरे. आणि मग थकव्याचा औषध काय तर आपल्याकडे चहा, चहा प्यायला का सगळा थकवा निघून जातो नाही का. तर मग आम्ही चहा वगैरे पिला आणि मग बस आता कॅपॅसिटी संपली आमची शॉपिंग करायची आणि पैसे बी संपले बाबा, काय करता. म्हणून म्हणलं चला आता निघावा. रिटर्न जाताना बापरे पुणे तिथे काय उणे. तर ही गर्दी बघू शकता, एवढी जबरदस्त गर्दी होती ना बस कधी. पण मला टेन्शन नाही, कारण माहिती का आदिती ताई असली ना तर मला कशाचंच टेन्शन नाही राहत. ती बिंदास गाडी चालवते, चांगली गाडी चालवते आणि मला माहिती आहे तिच्या भरोश्यावर मी डोळे बंद करून बसते बाबा तिच्या गाडीवर, बाकी कोणावर आपला विश्वास नाही. त्यानंतर तुम्ही म्हणणार आता मयंक, मयंक कुठे आहे? तर मयंकला सांगितलं मी, आमच्या एक ताई आहेत म्हणजे सांगितलं त्यांना या घेऊन या म्हणून त्याला शाळेतून. मग त्यांच्याच घरी तसंही त्यांच्या पोरासोबत खेळतच राहतो ना शाळेतून आल्यावर, फक्त तेवढं जवळ आहे, जास्त काही लांब नव्हतं. मग त्या ताईला म्हणलं घरी आणून ठेवा मयंकला, आम्ही आलोच. तर आम्हाला 6:30 वाजले. त्यानंतर आम्ही ट्रॅफिकमधून अडकलो आणि पुण्याची ट्रॅफिक म्हणल्यावर तर विचारू नका बाबा, असला वैताग येतो ना जबरदस्त. बघू शकता तुम्ही, हे इकडं के के मार्केटचा रोड आहे वाटतं, सॉरी कात्रजला जायचं रोड आहे हे. आणि आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलो, थोडासा उशीर झाला, पण मग मयंकला घेऊन परत आम्ही निघलो तिथून, कारण मयंकला घरीच सोडलं होतं घराच्या जवळच. त्यानंतर बघा हा आमचा जोकर,
जोकर जोकर, हा काय जोकर.
नंतर सिग्नल सुटला ना, आम्ही लागलो बाबा आपल्या घराच्या मार्गाला, कारण एवढी घाई झाली बस विचारू नका. मग आम्हाला रस्त्यात शंकर महाराजांचं मठ दिसलं, पण आम्ही गाडीवरून घातली, त्यामुळे आम्हाला काही जाता नाही आलं. आणि तसंही मयंक होता घरी, त्याच्यामुळे सगळं जीव तिकडं लागला होता. ते म्हणतात ना, घार फिरते आगाशी पण तिचा जीव सगळा पिल्यापाशी. काय करावं बाबा, माय पिलू काय करत असेल, तिला म्हणलं पळव पळव गाडी आदिती ताई, बसंती भाग बसंती. मग आलो बाबा मयंकला घेऊन.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, welcome back.
हम्म.
घरी आली बाप्पा,
हम्म.
आदिती ताईच्या घरी आली. एवढी शॉपिंगमध्ये जीव गेला, त्या शॉपिंगपेक्षा ट्रॅफिकमध्ये जीव गेला.
परत मग
एवढं ट्रॅफिक रस्त्याने भयंकर.
परत मग
आता शॉपिंग काय केली ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल किंवा मग हळूहळू प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसेलच.
हम्म.
पण लय वैताग आला बाबा, लय जबरदस्त. हे काही मयंकला बी आणलंय, मयंकचं निवेदन लावला होता बरोबर, मग आता त्याला घेऊन आली इकडे आदिती ताईच्या घरी.
आता चालेल.
चला आता घरी जायचं.
हम्म.
अजून कोंढवा बायपासची गर्दी, बापरे भयंकर गर्दी, असली गर्दी ना डोकंच सुन पडलं माझं असं गर्दी बघून.
चालेल. चालेल.
ती पेपर टेप आहे का त्या दरवाजाला लावलेली?
कुठली?
ते पेपर टेप आहे का मोरपंख चिपकवलंय ती?
हां हां.
तर चला मग मित्रांनो, मी आता घरी गेल्यावरच बोलते. माझं डोकं असं हँग झालेलं आहे ना, त्या तुळशी बागेत गेला का डोकंच फिरतो, पागलच होतंय पार माणूस.
हम्म.
आणि त्यात ट्रॅफिक म्हणल्यावर तर मग विचारूच नका, मग तर जीव जातो पार. आता खायचं काहीतरी, शॉपिंग बघते आता काय तर कसं काय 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 विषय करा कंटिन्यू, घरी गेल्यावर बोलील आता मी. बापरे आई शपथ, माय डोकं असं सन सन भन भन करायला लागलंय. हा ना, हा बघा हा येडपट, 2 2 4 4 लाव अजून, असं येडे नको ना करू, खराब होऊन जाईल ना. तर आता शाळेतून आला हा, सॉरी
आई शपथ, मी पागल व्हायला बसली. Bye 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 bye. तर तुळशीबागेतून आलो आम्ही. आधी ती त्याच्या घरी थांबलो, तिथं गप्पा मारल्या, थोडा वेळ बसलो, आता घरी आलो. आता मी जेवली नाही दिवसभर, त्यामुळे सगळंच पडलेलं आहे. स्वयंपाक करायची गरज नाही. आता याला जीव घालते आणि लाईव्ह येते बाबा. आणि घरातले सगळे कामं आहेत तसेच पडलेत पार.
हे बघ मम्मा, आता ह्याचा पाया, ह्याचा आवाज बाया, ह्याचा आवाज बाय.
सारखंच आहे.
नाही, सेम नाहीये.
जाऊ दे, राहू दे कसं बी. तर मित्रांनो, पार बापरे, मी काय सांगू तुम्हाला, एवढी गर्दी, एवढी गर्दी, एवढी गर्दी, या गर्दीमुळं सगळे हाल आहेत. ते जाऊ द्या, टी शर्ट कशी दिसतीये ते सांगा व्यवस्थित. फोटो मी कम्युनिटीला लावून देईल तेव्हा बघा, असं काय समजणार आहे ऐकू. चला मग आता लाईव्ह यायचं का? जेवण करून घ्या मग. तर चला मित्रांनो, बोलू थोड्या वेळाने, करा कंटिन्यू. झोपतो आता आम्ही. हां, तू नाटकं कर झोपायची. हा पण मयंक, आता आमची लाईव्ह झाली, मी चेंज वगैरे केलं, लाईव्ह झाली, जेवण झालं आणि आता कामं काही आपली कॅपॅसिटी नाही. आता 12 वाजत आले, त्यामुळे झोपते मी आता. मयंकला बी थोडीशी शॉपिंग केली आणि मयंकला अजून शॉपिंग करून द्यायची.
सॉक्स घेतलेत ना फक्त.
मयंकला ना शूज, त्यानंतर कपडे, त्यानंतर स्वेटर.
मम्मा, ब्लॅक वाले घेऊन जाणार.
काय?
ब्लॅक वाले शूज.
कशाला?
हा, मग ते बी तसलेच असतं व्हाईट वाले शूज सारखे.
तू काय तेल एवढा पचपच कुठं लावलं?
तूच लावून देते.
एवढा?
मग.
तर मयंकची शॉपिंग राहिलेली आहे, माझी शॉपिंग झाली. आता मयंकची शॉपिंग करायला अजून 2 दिवसांनी जायचं.
मी संडेला जाऊ ना आपण.
टाईम कमी आणि याचा साईज वगैरे काहीच कळत नव्हतं.
संडेला जाऊ ना आपण.
हो, जाऊ ना. तर चला, याच्या शाळेचा रिझल्ट आहे उद्या, म्हणजे दिवाळीचे पेपर दिल ते ना, त्याचा रिझल्ट आता बघू मयंक किती हुशार आहे, कळेल उद्याच्या रिझल्टमध्ये, है ना. असू नको आता तुला बदन बत्तीच आहे मग. आय गो.
मी फेल झालो तर काय करशील?
फेल बिल काही नाही, आपल्याला सांगायचं नाही तसलं, फटके देईन मग तुला.
झालो तर काय करशील?
तर माई मान लागली, नस लागली मानाची.
9 वाजले.
आणि आता घरातले कामं तसेच पडू देते, आपली काही कॅपॅसिटी नाही. आज व्हिडिओ टाकणंच ना झालं नाही, कारण दिवसभर तिकडं होती, त्यामुळे व्हिडिओचा काही विषयच झाला नाही. मग आता व्हिडिओ एडिट करून ठेवते. एक व्हिडिओ तरी करील मी, दोन दोन तर नाही पॉसिबल आपल्याकडून, एक व्हिडिओ तरी करील. उद्या काही नाही, उद्या याचा रिझल्ट आणायचा आहे फक्त. आणि मग परवा बिझी आहे. उद्या थोडंसं गॅप घेते, आराम, कारण लय सारखेच धावपळ होते राव. असू द्या, जाऊ द्या, धावपळ करून नाही तर कसंही नाही का जीवन. तर चला मग, कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्कीच सांगा. आता झोप आउट ऑफ कंट्रोल झाली. नशिबाने व्हिडिओ जर एडिट झाला तर होईल. हे बघा डोळे कसले लाल झाले, बाप्पा बाप्पा, बघ रे बाबा.
तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा आणि काळजी घ्या. Bye bye, good night.